तर आजचा वातावरण एकच जबरदस्त होता आणि त्याच्यात मी फोटो काढले दोन तीन, एकदम जबरदस्त वातावरणामध्ये असे फोटो निघालेत. तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपल्याकडे असे पाहुणे आलेत, एकदम जवळचे पाहुणे. तुम्ही सर्वांनी पण ते बघितले पण असतील. आपले Ram Aditya Marathi blog याचे मारुती दादा, तर ते आज आपल्याकडे मुक्कामा सहपरिवारासह मुक्कामी आले होते. आणि तर आता त्या गेले टेंट हाऊसमध्ये. तर चला तर आता बघूया आता त्यांना कसा टेंट हाऊस वाटला, तर ते आता बघू आपण. तर मारुती दादा नाही का ते येतात कायम, पण त्यांचा मुलगा आणि वहिनी ते काही सारखे म्हणजे कधीच अजून ते आले नव्हते, तर आज पहिल्यांदाच आलेत. चला तर आता आपण त्यांनाच विचारू का तुम्हाला टेंट हाऊस आवडलाय का नाही आवडला, तर बघू आता. तर आता ते बसले तिकडे बेडवरती येऊन, तर आता बघू आपण त्यांना. तर आज तुम्ही पहिल्यांदाच आले होते, तर कसा वाटला टेंट हाऊसमध्ये?
टेंट हाऊस म्हणजे लय भारी वाटलं, म्हणजे असं कधी पाहिलंय नाही कधी, म्हणजे असं वाटत आहे का इथेच राहावं.
हा ना.
घरी सोडा नाही.
हा. हा, मस्त आहे ना.
तर इकडं आता बेडवर आदित्य ते नाचायच लागलाय, त्याला खाल्लंय मऊ मऊ वाटलाय ना, त्याच्यामुळं
वाटलंय मस्त. पडशी.
तो नाचायलाच लागला, पण तो जरा लाजत, रामदासही जरा लाजतोयच.
तिकडं मग जम उशांती आहेत ना?
हा, तिकडं त्या ब्लँकेट आहेत आणि त्या उशान त्या ठेवले सगळा.
हा.
तर आता थंडी वाजायचं काही नाही, आता हे ना उशा काढून देऊ आपण जरा रामाला आणि तिला जरा नाही का.
थंडी वाजायचा विशेष नाही बा. लय नरम नरम असतील ना.
हा, उशा ब्लँकेट आहेत ना सगळं. तर आता आपण हे नाही का कॉफी आणले आणि ते मारुती दादाला आणि त्यांना दिले कॉफी. मारुती दादा, कशी झाले कॉफी?
एकदम भारी.
आणि इथं कॉफी प्यायला एकदम वातावरण आहे कसं आहे, एकदम भारी आहे ना.
आणि थंडी असते तर कॉफी ना थंडी जुडणार आणि शरीराला चांगलीच आहे ना.
हा.
बिस्किट खात नाही मी, पण मग आज खातो नाही का.
हा ना.
एक मस्त लागत.
मस्त लागला ना.
आता खाण्यापेक्षा नाही का तुम्हाला सांगतो, आपली माणसं पाहूनच खरंच पोट भरत आहे खरंच.
आणि इथं आता आपण त्यांना कॉफी दिले, कॉफी आणि बिस्किट दिलेत आणि एकदम असं एकदम भारी वातावरण आहे आणि त्यांना पण आवडला एकदम. ही गॅलरीत बसून चहा प्यायची मजा ही वेगळीच असते.
बाहेरच्या.
एकदम समोरून पाणी, झाडं, एकदम खतरनाक वातावरण आहे. आणि इकडं आदित्य, अनुश्री आणि आयुष हे इकडं TV पाहत बसले ते.
कारण आज जरा थंडी होती जास्त, त्याच्यामुळं मग ते काय बाहेरच आले नाही. आणि आता आम्ही बसलोय जेवायला, ताटं वाढलेत आणि बसलोय जेवायला मस्तपैकी. तिकडचे खालच्या बाजूना मारुती दादा आणि त्यांची फॅमिली आणि वरच्या साईडना आमची फॅमिली. आता इकडं जेवायला भात, भाकर, बाजरीची भाकर आहे, लोणचं आहे, पापड आहे, रवा बनवला आहे, एक भाजी बनवली. आणि इकडं गार, जास्त गार असल्यामुळं आयुष डायरेक्ट ब्लँकेट घेऊन आला आहे पांघरायला, कारण खाली थंडी होती जास्त त्याच्यामुळं. आणि जेवायला आम्ही खालीच टेबल मांडून बसलो होतो जेवायला, कारण वरती मग कसं वरती परत झाडायला लागत आहे टेंट हाऊसमध्ये. कसं वर टेंट हाऊसमध्ये कचरा जास्त होतो आहे, त्याच्यामुळं मग जेवण वगैरे खालीच करून अन वरती मग झोपायचं. एकदम मस्तपैकी जेवण पण बनवलं आहे. आणि अशा पद्धतीत हे आमचं आजचं जेवण बनवलं आहे. तर मित्रांनो, मी पण जेवण करतोय, या मित्रांनो जेवण करायला. आणि कसा झाला आमचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि एक लाईक पण करा. आता मस्त रवा पण मस्त झालाय बरं का, मस्त बनवलाय, मस्त काजू बिजू बदाम टाकून आणि गावरान गाईचं तूप टाकलंय, त्याच्यामुळं जरा रव्याला मस्त टेस्ट आले.
लागत नाही.
आणि
वायफाय चालू करा.
आता जेवण झालेत आणि माझं चालू आहे आवरा आवरीचं काम. कसं आहे, उद्या परत मॅडमला शाळेवर जावं लागेल, त्याच्यामुळं जरा बाकीचा मग हे आवरून ठेवला म्हणजे मग जरा बरा राहत आहे. जेवण झालेत आता, इकडं ताटं बिटं आवरून ठेवलेत. आणि हे खरकाटे भांडे हे आवरायला काय मित्रांनो लाज कशाची धरायची नाही, कारण कसं कधी कधी मॅडम पण राहत नाही, त्याच्यामुळं मग मलाच करावं लागत आहे हे. आणि आता असं इतका गार लागलाय राहत आहे नाही का, वर जाऊन निवांत बसायचा. ब्लँकेटच पांघरून काय पांघरायलाच काय नाही, काहीच आणला नव्हता घरून. आता काय आमचं आवरून सगळा झालाय पसारा. आता मॅडम कवर नेऊन द्यायचा, म्हणजे भांडी घासून बिसून ठेवील, आपलं काम झालं आता. तर हे बघ, आता वर आपण आलोय गॅलरीमध्ये आणि गॅलरीत मारुती दादाने डायरेक्ट ब्लँकेटच पांघरलाय आणि मी ब्लँकेटच पांघरून आलोय, बसलोय निवांत. म्हणलं आता निवांत गप्पा मारावा, मग मस्त गप्पा बिप्पा मारून झाल्या आमच्या मस्त गॅलरीत बसून. आणि मग बसलोय.
काही यूट्यूबचं मार्गदर्शन मारुती दादांना सांगितलं, असं करायचं तसं करायचं. मग बऱ्याचशा गप्पा बिप्पा मारून झाल्यानंतर मग परत आता चाली झोप. मग म्हणलं आता जरा झोपायला जावा. तर आता आयुष्य ते राम आणि आदित्य झोपलेत वर. आता मी आता घरी जातो झोपायला, कारण आता मारुती दादाला आणि त्याला दिलं आतरून टाकून. तर मारुती दादा जाऊ का मग आता मी वर?
हा, मग इकडे झोपला असता.
नाही जातो वर, पोर आहे वरच आहे ना, त्याच्यामुळे मग.
आणि मग परत ती परत बसतो मग इकडे आम्ही.
हा पहा TV मग, जोर पाहिजे तोवर पहा, मग बंद करून टाका. नाहीतर नाही बंद चालू राहिली तरी तिला नाही काही अडचण. लाईट गेली का ते ऑटोमॅटिक बंद होऊन जाते.
इकडे झोपतो इकडे, मी झोपतो खाली इकडे.
खा झोपा ना.
आता पांघरा भरपूर आहे ना.
खा गार नाही लागणार ना ब्लँकेट ना?
मग लागलं तरी मग तिकडे ब्लँकेट भरपूर आहेत ना.
का
काय आपल्याला भुई झोपाय सरळ नाही का?
का नाही वाटला तर मग परत अजून ब्लँकेट घ्या, काय अडचण नाही.
चालेल मग. हा, घेता येतील, काय नाही अडचण नाही, घेता येतील मग. तर मी पाहतो टीव्ही मस्त कर मग कधी.
का तर चला मित्रांनो, आता आपण हे नाही का म्हणजे मी जाणार आहे घरी. आता काय इकडं दिल्यात आतरुणा टाकून आणि आयुष्यान राम आहे आता TV पाहतोय. सकाळी सकाळी सुटलोय. तर आता आपल्याकडं रात्री पाहुणे होते मारुती दादा आणि त्यांची फॅमिली. तर आता आपण त्यांच्याकडं जाणार आहे. पण जाण्याच्या अगोदर आपण आपले जे पिल्लं आहे ते त्यांच्याकडं चक्कर मारणार आहे. नेमकं काय आहे, काय नाही, मरबीर आहे का नाही, नाही का आजची. तर आता बघू आपण आपल्याला काही मरेल पिल्ला सापडतात का नाही. कारण एकाची बॉयलर राहते ना 2200 पिल्ला, त्याच्यामुळं मग मरेल राहते तीच. आज 8 दिवस झालेत, आज 8वा दिवस आहे, आज 8वा 9वा दिवस असेल. तर ह्या बघा मस्त झाले ते पिल्ला. आणि एकही इकडं लंगडा पिल्लू नाही का, काहीच नाही. आपल्याला मरई कुठंच दिसत नाही शेडमध्ये, कारण 8 दिवसात फक्त 2च मर झाले. आणि पिल्लांची साईज आहे नाही का, साईज पण चांगली आहे. हे बघा आता हातातही बसत नाही, साईज पण चांगली आहे. जवळजवळ 250 ग्रॅम, 250 280 ग्रॅमच्या आसपास पिल्ला आहे ते. 100% 280 ग्रॅमच्या आसपास असू शकतात.
एकदम मस्त साईज झाले. आणि अशी शेवटपर्यंत साईज होत गेली तर पेमेंट आपल्या जवळजवळ 60,000च्या पुढे जाणार आहे, कारण पेमेंट ह्या साईजवर राहत आहे. आपण जाणारे मारुती दादाकडे, उठल्यात का नाही ते बघू. ते खाद्य ठेवले, खाद्य आलंय संपत, आता गाडी येईलच. तेव्हा मारुती दादा उठून खाली आले, ती व्हिडिओ बनवतात वाटत आहे ते. हे बाई इकडं पाणी. तर इकडं आता ते मग उतरून खाली आणि व्हिडिओ काढीत आहेत. बघू आता आपण जाऊन. बाक
<laughs>
तर मारुती दादा का झोप आली का नाही मारुती दादा?
एकदम मस्त झोप आली हो.
हा ना.
हा, मस्त अशी झोप म्हणजे मच्छर नाही, काय नाही. आता वातावरण नाही, मच्छर असेल पण नाही, एकदम पॅक बंद आहे ना.
हा.
पण मग काय नाही, एकदम जायचे <laughs> टिकून घेतो आता.
तर सगळे उठले तिकडं, आदित्य उठलाय, इकडं रामाय उठून आणि टीव्ही पाहतोय. या बा सकाळशी उठून इकडं राम आलाय. रामा म्हणतोय मला गळ आहे का मासं पकडायला? तर मग आता आपण गळ आणणार आहे मुंबईला गेल्यावर, ते फिशिंग रॉड.
मासं लय मोठं झालं असेल ना?
हा, मासा आहेत ना.
चांगलं चार चार पाच बऱ्याच प्रकारचा मासा असेल ना याच्यात?
तेवढला. तर वाडीस आहे, कोळंबी आहे, वमटा आहेत आपली, परत मरळ आहे.
कोळंबी आहे का? कोळंबी आहे.
कोळंबी आहे ना वरची, याची टिटवीच्या धरणाची आली खाली.
इथं जाळा मांडवा.
जाळा टाकू ना, पण ते येते नाही ना अजून. हे बघा, एकदम गॅलरीच्याच खाली पाणी आहे. हे बघा इकडं खाली पाणी आहे, पण मग अजून थोडा भरायचा राहिलाय. म्हणजे मग इकडं खाली पाणी येत आहे असं गॅलरीच्या. थोडा अजून बाकी आहे भरायचा, एक 5 फूट बाकी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.